अरे काय रे बोलतात ते?
स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक विजेते ऑलिम्पिक वीर स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या नावानं त्यांच्या जन्मगावी म्हणजे मौजे गोळेश्वर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे त्यांच्या नावानं निवासी कुस्ती संकुल उभारण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि सर्व मंत्रिमंडळांनी त्यांचा सन्मान राखेत आज पंचवीस कोटी पंच्याहत्तर लक्ष किमतीच्या तिथं कि कुस्ती संकुलाला त्या ठिकाणी आज राज्य मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी मान्यता दिली. आणि स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्याप्रमाणेच राज्यामध्ये कुस्तीपटू ऑलिम्पिक पद विज पदक विजेते निर्माण होया करण्याकरता हा मोठा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून सबंध कुस्तीप्रेमींना राज्यातल्या त्या ठिकाणी आनंद झालेला आहे. आणि म्हणून राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून आज इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिणारी गोष्ट आज राज्य मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि जसं आता एकोणतीस ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपण साजरा करतो, तसंच राज्य क्रीडा दिन म्हणून सुद्धा आपण आता पंधरा जानेवारीला त्यांच्या नावानं खाशाबा जाधव नावानं आपण त्या ठिकाणी सुरुवात करतोय. त्याच्यामुळं आज मी सर्वप्रथम या सर्व क्रीडा मंत्री म्हणून मी या सर्व मंत्रिमंडळाचा आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्याचे मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपली Maharashtra ची नाशिकची तन्वी चव्हाण देवरे यांनी इंग्लिश चॅनल पार करणारी पहिली ती महिला त्या ठिकाणी आपली आहे आणि तिलासुद्धा मुख्यमंत्र्यांनी तन्वीला चव्हाणला म्हणजे देवरेना ती जगातील सर्वात कठीण जलतरण स्पर्धा मानली जाणारी ती स्पर्धा जवळजवळ सतरा तास बेचाळीस मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पूर्ण केली आणि म्हणून तिचासुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांनी तिचा सत्कार त्या ठिकाणी केला आणि राज्य शासनाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांनी तिला पाच लक्ष रुपये बक्षीस देण्याचं सुद्धा जाहीर त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये तिला जी काही सहकार्य करायचं असेल ते सुद्धा सहकार्य त्या ठिकाणी करणार आहे.
चार पुढील महिन्यात चार तारखेला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू लातूर दौऱ्यावर येत आहेत. उदगीर मतदारसंघामध्ये भव्य त्यांचा कार्यक्रम होणार आहे. कशा पद्धतीचा आढावा सध्या चालू आहे, तयारी काय सांगाल?
आपल्या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम आपल्या Maharashtra मध्ये त्या ठिकाणी येत आहेत आणि त्या उदगीरला सुद्धा त्या ठिकाणी येत आहेत आणि त्या उदगीरला जगाला शांतीचे संदेश देणारे तथागत गौतम बुद्धाच्या बुद्धविहाराचं ते लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यानंतर महिला सक्षमीकरण, हाही कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीमध्ये जवळजवळ एक लाख महिलांच्या उपस्थितीमध्ये त्यांचं मार्गदर्शन त्या महिलांना त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मोठी जय्यत तयारी त्या ठिकाणी होते आहे आणि म्हणून प्रशासनाच्या वतीने होते आहे, तिथल्या जनतेच्या वतीने त्या ठिकाणी होते आहे. महामहिम राष्ट्रपती महोदया तर येतील, राज्यपाल महोदय येतील, राज्याचे मुख्यमंत्री, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, अन्य सर्व लोकप्रतिनिधी आणि त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित होणार आहे. एक भव्य दिव्य असा का राज्यातला तो कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. जरा तानवीला आपण हिला तन्वीला या ठिकाणी बोला, ती स्वतः या ठिकाणी बोलणार आहे.
अ, माझे इंग्लिश चॅनल कंप्लीट केल्यामुळे माझे बऱ्याच ठिकाणी सत्कार झाले. इंग्लंडला पण कॉन्सुलेटमध्ये सत्कार झाला. पण आजचा जो सत्कार होता तो खूप अ, मला प्राऊड फील झालं, कारण की Maharashtra शासनाने याची अ, नोंदणी घेतली आणि अ, मी त्याच्यामुळे आभार मानते सगळ्यांचा. Thank you.
कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनाचा निर्णय घेतला.
माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्र्याच्या कार्यालयातून तुम्हाला थोड्याच वेळास कॅबिनेटची नोट येईल आणि सविस्तर माहिती त्या ठिकाणी दिली जाईल. मी राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून आधी अतिशय आनंदानं, अभिमानानं, गर्वानं सांगतो की स्वर्गीय खाशाबा जाधवच्या नावानं आज आपण म्हणजे निवासी कुस्ती संकुल आपण त्या ठिकाणी उभारलं की Maharashtra तलं हे पहिलं निवासी संकुल आहे आणि त्याच्यामुळं कुस्तीपटूंना आपल्या Maharashtra तील जो खेळ आहे त्याला खूप आनंदाची बाब त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून अनेक ऑलिम्पिक वीर या मिशन लक्षवेध आणि ह्या क्रीडा म्हणजे संकुलमधून त्या ठिकाणी निर्माण होतील हा विश्वास मला या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे मी क्रीडा मंत्री म्हणून याची माहिती त्या ठिकाणी दिली. सविस्तर माहिती मुख्य का मुख्यमंत्री कार्यालयातून त्या ठिकाणी तुम्हाला लवकरात लवकर देण्यात येईल. धन्यवाद.